सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे नामदार संजय राठोड यांच्या नागरी सत्काराची जय्यत तयारी सुरू. महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहणार. उद्या दिनांक 18 जानेवारी रोजी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री नामदार संजय राठोड यांच्या नागरी सत्काराचे आयोजन महायुतीमधील घटक पक्षाने केले आहे. भास्करवार लेआउट येथे होणाऱ्या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. दुपारी 3 वाजता नामदार संजय राठोड यांचे आगमन होताच शहरातील कानोबा पेट्रोल पंप, मानोरा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भास्करवार लेआउट पर्यंत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात येणार असल्याचे शिवसेनेचे शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी सांगितले आहे.
उद्या दिनांक 18 जानेवारी रोजी दिग्रस येथे राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा दिग्रसचे आमदार सन्माननीय संजयभाऊ राठोड यांचं पहिलं आगमन दिग्रस शहरात होत आहे. त्यानिमित्त दिग्रस शहर व तालुका शिवसेना तथा महायुतीचे आमचे सर्व घटक पक्ष, ज्यामध्ये भाजपा, रिपाई, आठवले गट तथा लहुजी सेना, सर्व मित्रपक्ष मिळून दिग्रस येथे रेस्ट हाऊसच्या बाजूला असलेल्या खुल्या मैदानात भाऊंचा सत्कार सोहळा त्या ठिकाणी आयोजित केला आहे. मी आपल्या माध्यमातून समस्त जनतेला तथा दिग्रसकर शहर व तालुक्याच्या जनतेला या आपल्यामार्फत विनंती करतो की उद्या दुपारी 3 वाजता भाऊवर प्रेम करणाऱ्या सर्व व्यक्तींनी, संघटनांनी, सर्व सामाजिक संघटना तथा दिग्रसकर नागरिक यांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून भाऊवर असलेलं आपलं प्रेम या ठिकाणी व्यक्त करावं, अशी आपणा सर्वांना मी शहर व तालुका शिवसेनेच्या वतीने तथा महायुतीतर्फे विनंती करतो. धन्यवाद.
दुपारी 3 वाजता कानोबा पेट्रोल पंप येथून रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि रॅली शिवाजी मानोरा चौक, शिवाजी चौक, नगर परिषद रोड मार्फत या ठिकाणी रेस्ट हाऊसच्या बाजूच्या खुल्या मैदानात रॅली पोहोचणार आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.